अ, माझ्या वडिलांचं निधन झाला, त्यानंतर आम्ही शर्यती क्षेत्राला थोडा ब्रेक दिला. खरं तर पहिले कोण ओपन करत नाही कधीच. एक आपल्याला रैना आहे आणि दुसरा बाजी आहे. नौकी लोक आलेत, ते बैल घेतात, पण बैल घेणं सोपं आहे पण सांभाळणं कठीण आहे. म्हणजे आम्ही ज्यांना फोन केला, भले तो बैल एक नंबरचा असून ते दोन नंबरचा या पाच नंबरचा, ते आम्हाला देतात का.
मंडळी, आपल्या समोर बसलेत नगरसेवक अ, प्रथमेश शेठ भगत, आगर अली बदलापूर. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आज अ, खिडकाळीचं मैदान गाठलंय आपण, अ, फरफट पण आलेला आहे. अ, तुमची या क्षेत्रामध्ये सुरुवात कशी काय झाली ती सांगा ना.
सुरुवात अशी का माझे आजोबा शिवराम भगत, त्यांच्यापासून माझे वडील आणि आता मी आणि माझा भाऊ प्रणव, अशी आमची ही तिसरी पिढी या क्षेत्रामध्ये आहे.
आणि तिसरी पिढी म्हणजे खूप अ, जुन्या कालापासून म्हणजे हा छंद आहे, पण मला वाटतं मागच्या सीझनपासून मी बघतोय तुमचं नाव घेतलं जातं आवर्जून. अ, मैदानामध्ये प्रथमेश शेठ भगत यांच्या नावाने हा वजीर पळतोय, त्याचं नाव फरफट सुद्धा आहे. तर वजीर कसा आपल्या दावणीला आला तो सांगा ना.
वजीर ॲक्च्युली आमच्या दावणीला पहिले सुलतान चिमण्या पळायचे, त्यानंतर अ, माझ्या वडिलांचं निधन झाला, त्यानंतर आम्ही शर्यती क्षेत्राला थोडा ब्रेक दिला. पण अ, माझ्या आळीमधले, माझ्या गावामधले लोकांना करमत नव्हता बैलाशिवाय. ते माझ्या इथं आले, मला बोलले का प्रथमेश आता आपल्याला एक करमणुकीसाठी एक शर्तीचा छंद चालू करायचे. तेव्हा मी ना माझे जोडीदार भाऊ माझा, आम्ही जाऊन वजीर हा बघितला आणि आपल्या नावाने तो पळवाचा चालू केला.
आणि मला वाटतं खूप चर्चेत ठेवलं तुमचं नाव मागच्या सीझनपासून.
हो, भरपूर चर्चेत ठेवला. म्हणजे तू तर पहिल्यापासून बघतोच, पहिल्या शर्तीपासून तू आहे, बैलांनी कसा बैलाचा पळ बघ कसा आहे. त्याच्या मागे मी माझ्या मुलांना क्रेडिट देतो, कारण की ह्यांची जी बैलाला ठेवणी आहे, कारण की या क्षेत्रामध्ये बरेचसे आता नौकी लोक आलेत, ते बैल घेतात, पण बैल घेणं सोपं आहे पण सांभाळणं कठीण आहे. त्यासाठी अनुभव लागतो, तो माझ्या मुलांच्या इथं भरपूर आहे. त्यामुळे वजीर हाच नावामध्ये आपला.
आणि गाडी आपली ह्या ह्या म्हणजे एक्झॅक्ट कुठल्या नावाने पळतोय वजीरच्या?
अ, खंडोबाराय प्रसन्न कुमार प्रणव सुनील भगत या नावाने पळते.
या नावाने पळतोय.
हो,
आणि पैरे पण खूप चांगले असतात तुम्हाला. अं, मला तर वाटतं खूप कमी गाड्या वजीरच्या पडल्यात आणि अं, नव्वद टक्के गाड्या वजीरच्या गुलालातच असतात.
बरोबर. पहिले म्हणजे जे जुने आमचे संबंध आहे, म्हणजे आम्ही ज्यांना फोन केला, भले तो बैल एक नंबरचा असून ते दोन नंबरचा या पाच नंबरचा, ते आम्हाला देतात. कारण की आमचे एक पहिलेपासून माझ्या वडिलांचे जे संबंध आहेत त्या संबंधात आम्ही टिकवलेत आणि त्यांनी पण ते जपलेत आणि समोरचे त्यामुळे आम्हाला इज्जत देतात आणि त्यांचा बैल देतात.
आणि आज अं, खिडकाळी मैदान निवडलं आहे, आजचं काय नियोजन असेल आपलं?
खिडकालीमध्ये आज एक दोन पैरे आहेत आपल्याला. खरं तर पैरे कोण ओपन करत नाही कधीच. एक आपल्याला रैना आहे आणि दुसरा बाजी आहे. जर गाडी जी अशी फिरणार, मोठी गाडी छोटी गाडी, त्यावर आम्ही काढू बैल कोणता काढायचे ते.
म्हणजे उत्तम शेठ गवली यांचं रैना बाजी.
हां, ते पण माझ्या घरचेच आहेत. उत्तम शेठ गवळी झाले, परत आपला महबूबचा मुठे झाले, आकाश राऊत झाले, प्रवीण शेठ झाले, सुनील भोईर गोलुलीचे, समीर भोईर मोठागाव, हे असे बरेचसे मंडळी आहेत, ते आपले घरातले आहेत. परत आमचे मामा चिराग भगत, गणपत भगत हे यांची पण चांगला बैल पळतो, बिरजा नावाचा आहे, त्याची एकदा मुलाखत घे, तुला आवर्जून सांगेन.
नक्कीच घेईल.
हां,
आणि मी बघितले मागच्या मैदानामध्ये मला वाटतं तुमची गाडी झालेली होती अ, उत्तम शेठ दादांच्या बाजीसोबत, म्हणजे विरोधात गाडी झाली होती.
बरं.
पण अ, कुठेतरी मी क्रेडिट देईन तुम्हाला गाडा मालकांना की आज जरी विरोधात पळाले तरी उद्या दुसऱ्या मैदानामध्ये सोबत पळतात तुम्ही.
कसं झालं, आपण एक आमचे मित्र आहे शापूरचे, त्यांना बैल दिलेला, आपला बैल झाकून होता पण त्याचा पण बैल झाकून होता. तर मग त्यानंतर जेव्हा बैल काढले, पण आता चला खेळ आहे, बोललो खेळ खेळलो आपण मैत्रीमध्ये, तर झाला. पण रात्री आमचा असा बोलणं झाला, आता उत्तम त्यांना त्यांचे भाऊ पण ओरडले खूप, का असं बैल परत पळवायचे नाही, आणि मला पण माझ्या घरचे ओरडले का आपल्या आपापसात बैल नाही पळवायचे कधीच. मग त्यामुळे आम्ही रात्री आमचा एक वाजता बोलणं झाला माझा आणि उत्तम शेठचा, का आपण आपलीच गाडी पळू घरची. बोललो ठीक आहे चालेल.
आणि या खेळाला आपण कसं बघता, कारण आता खेळ खूप चांगला चालला आहे आपला या मुंबईचा या सीझनचा.
बरोबर, खेळ हा मैत्रीपूर्ण खेळला पाहिजे. खरं तर या क्षेत्रामध्ये बरेचसे आता नवीन मंडळी आले, त्यांनी संयम घेऊन एक व्यवस्थित नियोजन करून आपला खेळ हा सावकाशपणे या संयम पद्धतीने खेळला पाहिजे.
अ, फरफटचं नियोजन आवर्जून कोण करतात, नाव घ्याल का त्यांचं?
नियोजन तसा नागेश बोराडे आहे, केदार कांबरी आहे, रुपेश बोराडे आहे, कौशिक भगत आहे, आकाश भोईर आहे, परत अजून बरीचशी मंडळी आहेत, मुकेश आहे, राजा काका आहे, प्रवीण भगत आहे, स्वप्नील आहे, चंद्या आहे, बरेचसे मंडळी आहेत असे ते नियोजन करतात.
आणि विशेष ड्रायव्हर बोलून कोण असतो आपल्या गाडीवर?
ड्रायव्हर म्हणून पंकज ड्रायव्हर असतो, गणपत ड्रायव्हर असतो, कुणाल असतो.
आणि आता तुम्ही फरफट तुमच्या दावणीला आलाय तर एक कुठ कुठले आले, म्हणजे कोणाच्या दावणीतून आले तर सांगाल का तुम्ही?
तो बैल घाटावरती होता फरफट, म्हणजे बैलची एकदम कंडिशन हे होती, म्हणजे मी तुला फोटो पण दाखवीन. तर तो बैल डायरेक्ट आपण इकडे उतरवलो, चालू करून दिला.
अ, मग या सीझनमध्ये आता तर नंबरला सुरू झालेली आहे तुमची, मग ही सीझन पण मला वाटतं खूप चर्चेत राहणार आहे फरफट.
हो नक्कीच, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, लोकांची साथ आहे.
चालेल, धन्यवाद. आणि लवकरच आपण एक घरी पण मुलाखत घेऊ, कारण ज्या फरफटने नाव केलं ना तुमचा, कुठेतरी तुमचं कौतुक व्हायलाच पाहिजे, कारण या सीझनला प्रथमेश शेठ भगत हा नाव आम्हाला प्रत्येक अड्ड्यामध्ये तो पण बिंजोरला दिसतो. आणि असंच ठेवा आणि नेहमी गुलालात राहावा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला. चालेल.